जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज एकसष्ट फाटीचे भव्य दिव्य जुने माळशिरस हिंदकेसरी मैदान पार पडले. मित्रांनो, या एकसष्ट फाटी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या नवम हिंदकेसरी बकासूरने व चतुर्थ हिंदकेसरी सर्जाने सुंदररित्या गट व सेमी पास करत गाडी फायनलसाठी पात्र केली होती. पण मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया नक्की फायनलला सर्जा व बकासूरची गाडी का फॉल झाली. तर मित्रांनो, या एकसष्ट फाटी मैदानामध्ये फायनलच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि फायनलच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या नवम हिंदकेसरी बकासूरची व चतुर्थ हिंदकेसरी सर्जाची गाडी ही तास क्रमांक सहामधून लागली होती. तर मित्रांनो, फायनलचा फेरा सुटला आणि या फायनलच्या फेऱ्यामध्ये बकासूर व सर्जाची गाडी खूप सुंदररित्या पळत होती. मात्र कालांतराने सर्जा व बकासूरची गाडी फॉल झाली. त्यामुळे आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला व सर्जाला उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आज देखील सर्जा व बकासूर ही जोडी खूप सुंदररित्याच पळत होती. मात्र कालांतराने सर्जा व बकासूरची गाडी फायनलला पब्लिकच्या कडेने लागली होती आणि त्यामुळेच सर्जा व बकासूरचा खांदा पलट करण्यात आला होता. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, आपल्या सर्वांचा लाडका सर्जा हा डावी खांदी खूप जबरदस्तरित्या पळत असतो. मात्र आज गाडी पब्लिकच्या कडेने लागली होती, त्यामुळे आपल्या सर्वांच्या लाडक्या सर्जाला उजवी खांदी झोपण्यात आला होता. तर मित्रांनो, इथेच कुठेतरी गणित चुकले आणि जे घडायला नाही पाहिजे होते तेच घडले आणि ह्याच चुकीमुळे सर्जा व बकासूरची गाडी फायनलला कुठेतरी फॉल होताना पाहायला मिळाली. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटला की हार जीत ही होतच असते. तर मित्रांनो, आज देखील आपल्या सर्वांच्या लाडका बकासूर व सर्जा ही जोडी खूप सुंदररित्याच पळत होती. मात्र कालांतराने आज देखील सर्जा व बकासूरला नशिबाने साथ दिली नाही. तर मित्रांनो, काही हरकत नाही, नक्कीच आपल्या सर्वांची लाडकी जोडी म्हणजेच सर्जा व बकासूर आपल्याला कमबॅक करताना पाहायला मिळतील. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.